चाळीस या ठिकाणी उमेदवारी अर्ज पक्ष अधिकृत भरलेला आहे आज संपूर्ण देशभरामध्ये दे, जे काँग्रेसचं वर्षाचं शासन आणि त्या विरोधात लोकांनी मागच्या वेळी चौदा पासून बीजेपीच्या हातात प्रचंड बहुमताचं दिलेलं सरकार या दोन्ही सरकाराने जनतेची केलेली लूट दिशाभूल आहे आणि त्या विरोधात आता आपण ही निवडणूक जनतेची निवडणूक विरोधात सत्ताधारीच्या अशी ही निवडणूक असणार आहे आणि सदस्य सरकार आणि बीजेपीचं जा सरकार ज्या ज्या काळामध्ये होत त्यांनी कशा पद्धतीनं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बेरोजगारी वाढलेली आहे कुठलीही आश्वासन आजपर्यंत काँग्रेस बीजेपीच्या सरकारनं या ठिकाणी दिलेली पूर्ण केली नाहीत आणि त्यामुळे ही अवस्था आहे की अत्यंत प्रमाणात बेरोजगारी आहे या ठिकाणी आर्थिक निकषावर जर विचार केला संपूर्ण देशामध्ये इलेक्ट्रॉनिक बॉलच्या माध्यमातून बहुजन समाज पार्टी ही एकमेव पार्टी आहे एक की जी जनतेच्या पैशावर चालणारी पार्टी आहे परंतु काँग्रेस असेल बीजेपी असेल किंवा इतर सगळे पक्ष जवळपास पंचवीस पक्ष हे त्या उद्योगपती बांधव पैशावर चालणारे पक्ष आहेत परंतु बहुजन समाज पार्टी हा तिसऱ्या नंबरचा राष्ट्रीय पक्ष आहे आणि संपूर्ण देशभरात स्वतःच्या बाळावर संपूर्ण संपूर्ण देशभरामध्ये पाचशे पंचेचाळीस जागा या ठिकाणी बहुजन समाज पार्टी लढत आहे आणि ही जनतेची लढाई घेऊन आज आपण या ठिकाणी उस्मानाबादच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी लढत आहोत या ठिकाणी सर्वसामान्य जनतेने आपल्याला या ठिकाणी मला आवाहन करायचं आहे ते भारतीय संविधानात झोक्यात आलेलं आहे आणि या सत्ताधाऱ्यांनी तुमची कशी लूट केलेली आहे जनतेची कशी लूट केलेली आहे ह्याचा आपण या ठिकाणी आढावा घेऊन त्यांना उत्तर देऊन या ठिकाणी येणाऱ्या सात तारखेला आपण मतदान बहुजन समाज पार्टीच्या हत्ती चिन्हावर आपल्याला करायचं आहे आणि खऱ्या अर्थाने या देशामध्ये पहिले आहेत विमानाचं राज्य जनतेचा राज्य आपला कारण उद्धवपती पैसा घेतलेल्या सरकाराने आजपर्यंत काम ह्या उद्योगपतीच केलं आजपर्यंत फक्त उघड आलेलं नव्हतं हे सांगत होतो की इतर पक्ष काँग्रेस राष्ट्रवादी बीजेपी सेना हे जे काही पक्ष आहेत ते पांडवदाराच्या पैशावर काढणारे पक्ष आहेत त्यांची दोन गांडवलदारी आहेत दार्जिने आहेत सुप्रीम कोर्टाच्या निर्देशामुळे ते उघड झालं कुठल्या कुठल्या पक्षाने किती किती हजार कोटीचा निधी कुठल्या कुठल्या उद्योगपतीकडून घेतलेला आहे आणि यांच्या पक्षाला त्यावेळेस त्यांनी त्यांना वेगवेगळ्या वृत्ती देऊन वेगवेगळ्या टेंडर देऊन त्यांचं भलं करण्याचं काम केलेलं आहे शेतकरी आमचा शेतमजूर असेल त्यांच्या पाच हजार दहा हजाराचे गरज असतील त्याला बेगाची दिली जात नाही आमचा सुशिक्षितद्वारे बेरोज नावाखाली हजारो कोटीचे कर्ज माफ आणि तो कुठला गाजावाजी न करता अशा पद्धतीने ही खऱ्या अर्थाने जनतेची प्रॉब्लेम होत आली आहे त्यांना रोखण्यासाठी बहुजन समाज पार्टी वैन मायावतीची राष्ट्रीय कॉर्डनेटर आकाश आनंद साहेब आणि आम्ही या ठिकाणी संपूर्ण देशभरामध्ये याला आहे त्यांच्या पाठीशी आता या देशभरातील बहुजन समाज मोठ्या प्रमाणात उभा राहिलेला आहे बहीण मायावती नागपूरला आलेला आहेत